नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकशाहीच्या बळकटीला आणि काय हवं? कर्तव्याचे भान ठेवून मतदानाला जावं. मतदान जनजागृती गीताचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रसारण. कोल्हापूर. लोकशाहीच्या बळकटीला आणि काय हवं? कर्तव्याचे भान ठेवून मतदानाला जावं या गीतामध्ये आपला सहभाग देत जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याचे आवाहन केले आहे. या गीताच्या चित्रफितीचे प्रसारण आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले.
आणि काय हवं?
कर्तव्याचं भान ठेवून मतदानाला जावं.
मतदान केल्यावर सांगा काय घडलं?
कोल्हापूरच्या मतदानाचा टक्का तो वाढल.
लोक येतील,
मत देतील,
हक्क पवित्र
तो बजावतील.
लोक येतील,
मत देतील,
हक्क पवित्र
तो बजावतील.
लोकशाहीचा उत्सव, कर्तव्याचा दिन हो.
युवक, महिला, गृहिणी, युवक, महिला, गृहिणी असो तृतीयपंथी,
उज्ज्वल भविष्याचा पाया आज तो घडल.
लोक येतील,
मत देतील,
हक्क पवित्र
तो बजावतील.
लोक येतील, मत देतील, हक्क पवित्र
तो बजावतील.